नमस्कार, अ, मी डॉक्टर कीर्ती काकडे, आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे. Just For Hearts च्या यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. अ, सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, नवीन वर्ष चालू झालेलं आहे. पार्टीज वगैरे करून अ, किंवा सेलिब्रेशन करून सगळेजण आता आपल्या रुटीनला जॉईन झालेले आहेत. तर अ, बरेच जण नवीन वर्षासाठी म्हणून काहीतरी नवीन रिझोल्युशन ठरवत असतात की माझी Health सुधारण्यासाठी मी यावर्षी अ, वजन कमी करेन किंवा मी अ, रोज वॉकिंग करेन किंवा रोज काहीतरी एक्सरसाइज करेन किंवा काही ना काहीतरी आपण रिझोल्युशन अ, ठरवतो आणि ते पूर्ण करायचा प्रयत्न पण करत असतो. पण अ, कधी-कधी काय होतं की थोडे दिवस आपण करतो आणि थोड्या दिवसानंतर आपल्याला त्याचा कंटाळा येऊ शकतो किंवा आपण परत अ, पहिल्या प्र प्रमाणे किंवा आपल्या रुटीनप्रमाणे अ, ती तो जे रिझोल्युशन किंवा तो जो नियम आपण केलेला असतो तो फॉलो करायला विसरतो किंवा त्याच्यात आळस अ, आपण करू शकतो. तर अ, मला असं वाटतं की आता वर्षाचे बारा महिने आहेत, तर अ, दर महिन्याला एक रिझोल्युशन तुम्ही ठरवा, एक नियम तुम्ही फॉलो करा. कारण बऱ्याच सगळ्या गोष्टी मी एक्सरसाइज पण करेन, मी अ, डाएट पण फॉलो करेन, मी हे पण करेन, ते पण करेन, असं सगळं एकत्र आपण जर करायला घेतलं तर सगळंच्या सगळं आपल्याकडनं फॉलो होणं थोडं मुश्किल असतं. तर अ, आपण दर महिन्याला एक नियम करूया, तो अ, फॉलो करूया आणि पुढच्या महिन्यामध्ये आधीचा नियम आपण फॉलो करत करत आणखीन एक नियम करूया. असं करत अ, वर्षाच्या शेवटपर्यंत आपण अ, बारा महिने होतात तर बारा नियम आपण अ, करून अ, ते फॉलो करू शकतो. आणि ते जर फॉलो आपण करत राहिलो कायम तर आपली पूर्ण lifestyle चेंज होण्याचे चान्सेस आहेत किंवा अ, आपलं आरोग्य खूप अ, इम्प्रूव्ह होईल वर्षाच्या शेवटी. तर आपण अ, असं काहीतरी रिझॉल्युशन घेऊया की आम्ही दर महिन्याला एक माझी सवय बदलेन किंवा एक माझी चुकीची सवय बदलून मी चांगली सवय माझ्या शरीराला लावून घेईन, ज्यायोगे माझं आरोग्य अ, चांगलं राहील. आणि अ, सर्वांसाठी एक नियम आपण अ, कायमसाठीच करूया की मी सगळ्यात जास्त प्रायोरिटी माझ्या आणि माझ्या घरच्यांच्या आरोग्याला देईन. आपण काय करतो, आपलं अ, सम जॉब्स असतील किंवा आपली मुलं, आपलं कुटुंब सांभाळता सांभाळता, आपली कामं सांभाळता सांभाळता स्वतःच्या आरोग्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. कधी कधी असं आपल्या हातनं होऊ शकतं. तर अ, हा एक नियम करूया की प्रायोरिटी मी माझ्या आरोग्याला देईन आणि माझ्या कुटुंबियांच्या आरोग्याला देईन आणि बाकी सगळ्या गोष्टी मी त्याचा विचार त्याच्यानंतर करेन. हा एक नियम आपण यावर्षी फॉलो करूया. तर अ, बारा महिन्यांचे नियम काय करायचे असा प्रश्न पण पडतो. तर मी सजेस्ट करेन प्रत्येक महिन्याला अ, जो पहिला एपिसोड असेल माझा लाईव्ह त्याच्यामध्ये एक नियम मी सजेस्ट करेन. तुम्ही त्याच्यापैकी शक्य तेवढं तो नियम फॉलो करण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुम्हाला त्याचे फायदे तुमच्या आरोग्यासाठी मिळायचे चान्सेस आहेत. तर तुम्ही तो नियम फॉलो करू शकता. आजचा आपला पहिला नियम मी सांगणार आहे आयुर्वेदोक्त आपण हां पाणी पिण्याचे नियम आयुर्वेदामध्ये कशा पद्धतीने सांगितलेत आणि त्यापैकी आपण मॅक्झिमम जेवढे फॉलो करू शकू तेवढे आपल्या आरोग्याला त्याचे फायदे मिळणार आहेत. किंवा आपण कधी कधी चुकीच्या पद्धतीने सुद्धा पाण्याचा वापर केला जातो. पाणी हे जीवन म्हटलंय किंवा आयुर्वेदामध्ये पाणी हे औषध म्हणून सांगितलंय, पण जर तुम्ही ते योग्य वेळी योग्य मात्रेत घेतलं तरच ते औषधाप्रमाणे कार्य करतं, नाहीतर ते विषाप्रमाणे देखील कार्य करतं. म्हणजे पाणी हेच अमृत आहे आणि पाणी हेच विष आहे. जर तुम्ही योग्य वेळेत घेतलं नाही तर ते विषाप्रमाणे कार्य करतं. तर आयुर्वेदामध्ये काय काय नियम सांगितलेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पाणी किती प्यायचं हा प्रश्न खूप जणांना पडलेला असतो. बऱ्याचदा आपल्याला सांगितलं जातं की दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी पिलंच पाहिजे, तीन ते चार लिटर पाणी पिलंच पाहिजे, हायड्रेशन मेंटेन झालंच पाहिजे. तर आयुर्वेद सांगतो की प्रत्येकाचं पाणी पिण्याचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती म्हणतो आपण. तर प्रत्येकाच्या शरीराची पाण्याची रिक्वायरमेंटसुद्धा वेगवेगळी असते, त्याच्या प्रकृतीनुसार सुद्धा पाण्याची गरज ही वेगळी वेगळी असते. तर आयुर्वेद म्हणतो की तुम्हाला जेव्हा तहान लागली आहे तेव्हाच फक्त पाणी प्या. तहान लागलेली नसताना पाणी पिण्याची काही गरज नाही आहे. कधी कधी काय करतात लोकं की बॉटल घेऊनच फिरायचं आणि सतत थोड्या थोड्या वेळाने पाच पाच मिनिटांनी, दहा मिनिटांनी, अर्ध्या अर्ध्या तासांनी थोडं थोडं पाणी पित राहायचं. मग त्याचा तहानेशी काही संबंधच नसतो. म्हणजे आपल्याला तहान लागली आहे का नाही हे बघत नाहीत. किंवा अलार्मसुद्धा लावतात काही काही लोकं अर्ध्या अर्ध्या तासाचे किंवा एक एक तासाचे, की हां अलार्म झाला की मला पाणी प्यायचे, अशा पद्धतीने पाणी पिलं जातं. पण तुमच्या शरीराची खरंच तेवढी गरज आहे का ते बघितलं पाहिजे. प्र आपल्या प्रकृतीला जेवढं गरजेचं आहे किंवा जेवढी तहान आपल्याला लागते तेवढंच पिलं पाहिजे. आता ह्याचं परीक्षण आयुर्वेदाने सांगितलं की कसं केलं पाहिजे की आपल्याला पाण्याची खरो खरंच गरज आहे का, तर आपण त्यासाठी आपल्या मूत्राचं परीक्षण केलं पाहिजे. ठीक आहे, आपल्या रग लघवीचा रंग कसा आहे किंवा आपल्याला साफ लघवीला होतीये का नाही, का अडखळत होतीये, आणि त्याचा रंग कसा आहे. हलका पिवळा असणं किंवा पेल येलो ज्याला म्हणतो अशा रंगाची जर लघवी होत असेल तर तुम्ही जे पाणी पिताय ते योग्य प्रमाण आहे त्याचं. पण जर तुम्हाला डार्क येलो किंवा रेडिश कलरची येत असेल लघवी किंवा लघवीला जळजळ वगैरे होत असेल तर मग हे जाणलं पाहिजे की आपल्याला शरीरात शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे, तर आपण अजून थोडंसं पाण्याचं प्रमाण हे वाढवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण मूत्राचं परीक्षण करून आपल्याला कितपत पाण्याची गरज आहे हे आपण स्वतःच ठरवू शकतो. तर हे परीक्षण करणं ह्याची सवय ठेवा आणि त्या हिशोबानेच पाणी पिलं पाहिजे.
जसं मी मगाशी म्हणलं की प्रकृतीनुसार पाणी पाण्याची गरज पण कमी जास्त असते. तर कारण पित्त पित्त प्रकृतीची जी माणसं आहेत त्यांची शरीरामध्ये उष्णता जास्त असते, तर त्यांना पाण्याची गरजसुद्धा तेवढीच जास्त लागते. तर अंदाजे अडीच तीन लिटर किंवा साडेतीन लिटर चार लिटरसुद्धा गरज असू शकते पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची. पण तसंच कफाची जर प्रकृती असेल तर ऑलरेडी शरीरामध्ये जलतत्वाचा आधिक्य असतं, म्हणजे ऑलरेडी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. पण त्यात तुम्ही जर अति पाणी प्यायला लागलात तर जलतत्व शरीरामधलं वाढणार आहे, कफ वाढणार आहे आणि मग त्याच्यामुळे अपचन, कफाचे आजार जसं वजन वाढणे आहे, मधुमेह आहे, अशा प्रकार त्याचबरोबर अपचनाचे विकार हे सगळे होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण हे योग्यच असलं पाहिजे शरीरामध्ये. आणि पाणी हे तर आपलं म्हणजे रोज आपण पितो, जीवन आहे. आणि तर महत्त्वाचं का आहे त्याच्या वेळा किंवा प्रमाण पाळणं? कारण आपलं शरीर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऐंशी टक्के हे पाण्यानेच बनलेलं आहे असं म्हटलंय. आपल्या पूर्ण शरीरात सर्क्युलेशनचं काम हे पाणी जलतत्वामुळे होत असतं. तर त्याचं प्रमाण हे योग्य राखणं हे आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे आणि हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पाणी पिताना हे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जेवताना पाणी किती प्यायचं हा प्रश्न पण बऱ्याच जणांना पडलेला असतो. तर आयुर्वेद असं सांगतो की जेवणापूर्वी अर्धा तास तरी पाणी पिऊ नये, कारण त्या वेळात जर पाणी जास्त पिलं गेलं तर आपल्याला अग्नी मान मंद होतो. म्हणजे जो पचन करणारा जो अग्नी आहे, जेवण प पचवणारा, त्याच्यावर आपण अगीत पाणी ओतल्यासारखं आहे. तर त्याच्यामुळे तो अग्नी मंद होतो आणि मग अपचनाचे आजार होतात किंवा गॅस होण्याचे चान्सेस असतात, मलावष्टंभ होण्याचे चान्सेस असतात, कॉन्स्टिपेशन ज्याला म्हणतो. तर अशा प्रकार प्रकारचे लक्षणं दिसू शकतात. तर जेवणाच्या अगोदर शक्यतो तीस तीस मिनटं किंवा अर्धा तास तरी पाणी नाही पिलं पाहिजे. जेवताना पाणी किती प्यायचं आहे? तर आयुर्वेद म्हणतो ती दोन ते तीन घोट आपण फक्त जेवताना पाणी पिऊ शकतो. ठीक आहे. आणि जेवल्यानंतर पाणी जर पिलं गेलं जास्त तर ते विषाप्रमाणे कार्य करतं असं म्हटलंय. तर जेवणानंतर एकदम ग्लासभर, तांब्याभर पाणी प्यायची सवय बऱ्याच जणांना असते, तर ही सवय देखील सोडली पाहिजे. जेवणानंतर शक्यतो पाणी नाही पिलं पाहिजे पुढचे नव्वद मिनटं तरी. नव्वद मिनिटानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता. पाणी कसं कार्य करतं ह्याच्यासाठी एक श्लोक पण दिला आहे. जसं अजीर्णे भेषजम वारी, जीर्णे वा वारी बलप्रदम. अजीर्णे म्हणजे जेव्हा अपचन झालेलं असतं तेव्हा पाणी हे भेषज म्हणजे औषधाप्रमाणे कार्य करतं. म्हणजे अपचन जेव्हा तुम्हाला झालेलं असतं किंवा अन्न जेव्हा पचलेलं नसतं तेव्हा पाणी जर पिलं गेलं आणि अन्नाच्या ऐवजी तुम्ही जर कोमट पाणी पित राहिलात तर ते औषधाप्रमाणे कार्य करतं, म्हणजे अजीर्णाचा जो आजार आहे तो कमी करायला मदत करतं. जीर्णेवारी बलप्रदम म्हणजे जेवणानंतरचे नव्वद मिनिटं हे मी म्हणजे सर्वसाधारणपणे एक दीड तासात अन्न पचतं असं आपण म्हणू शकतो. तर त्यानंतर जर पाणी पिलं गेलं तर ते बलप्रदम म्हणजे शक्ती प्रदान करणार आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जीर्णेवारी बलप्रदम भोजने च अमृतम वारी म्हणजे जेवताना दोन तीन घोट जर पाणी तुम्ही पिलत तर ते अमृताप्रमाणे कार्य करतं. आणि भोजनांते विषप्रदम म्हणजे जेवणाच्या शेवटी जे पाणी पितो ते विषाप्रमाणे कार्य करतं किंवा शरीरामध्ये आम निर्माण करतं किंवा टॉक्झिन्स निर्माण करतं आणि अपचनासारखे व्याधी निर्माण करतं. त्याच्यामुळे शेव जेवणाच्या शेवटी पाणी हे पिऊ नये. एक प्रश्न आलेला आहे आपल्याला, मधुकर सोमवंशी यांनी विचारलंय, मुतखडा झाला तर काय करावे? आता ही केस स्पेसिफिक आपण म्हणू शकतो, हे हा नियम सगळ्यांना लागू नाही. मुतखडा झाल्यानंतर तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करावं लागतं आणि त्यांनी सांगितलं तेवढ्या प्रमाणात पाणी हे प्यावंच लागतं, कारण आपल्याला तो खडा बाहेर काढायचा असतो, तर ते प्रेशर पाण्याने येणार आहे. तर अशा वेळेस तुम्हाला डॉक्टर सांगतात तीन लिटर प्या, चार लिटर प्या, तर त्यावेळेस तुम्हाला जास्त पाणी पिणं हे गरजेचंच असतं, कारण आपल्याला तो मुतखडा बाहेर काढायचा आहे. तो बाहेर पडल्यानंतर तुम्हाला डॉक्टर सांगतात की तुम्ही नेहमी पाणी जास्त पिलं पाहिजे. तर अशा वेळेस मात्र तुम्ही थोडं जास्त प्रमाण ठेव ठेवणं आवश्यक असतं पाण्याचं. नाही पिलं तर पुन्हा त्या ख खड्याचा रिकरन्स होण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणेच पाणी पिणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर आणखीन एक गोष्ट, पाणी सकाळी उठल्याबरोबर सुद्धा आयुर्वेदामध्ये पाणी प्यायला सांगितलं आहे आणि ते पाणी हे उष्ण असावं म्हणजे गरम असावं. तर ह्याचे काय फायदे आहेत? तर उठल्याबरोबर जर तुम्ही एक ग्लासभर किंवा दीड ग्लासापर्यंत गरम पाणी पिलत तर त्याच्यामुळे अग्नी जो असतो शरीरामध्ये तो प्रदीप्त व्हायला मदत होते, म्हणजे भूक चांगली लागते. त्याच्यानंतर तुमचं जेवण व्यवस्थित पचायला मदत होत असते. इंटेस्टाईन्स तुमचे जे झोपेच्या ह्याच्या झोपल्यामुळे किंवा जेवणानंतर आपण रात्रभर परत काही खाल्लेलं नसतं, त्याच्यामुळे त्याची मुवमेंट्स पण शिथिल झालेली असते, तर ती आपल्याला पुन्हा चालू करायची आहे मुवमेंट्स इंटेस्टाईनची. तर त्याच्या त्याच्यासाठी हे गरम पाणी पिणं ही सवय खूप मदत करते. तर ज्यांना ज्यांना गॅस, अपचन किंवा कॉन्स्टिपेशन, मलावष्टंभ ह्यासारखे त्रास असतात त्यांनी हा उपाय किंवा ही सवय नक्की लावून घ्या की उठल्या उठल्या आपल्याला एक ग्लास दीड ग्लास तरी गरम पाणी पिलं तरीसुद्धा आपले अपचनासारखे आजार हे कमी व्हायला त्याच्याने हेल्प होणार आहे. त्याचबरोबर मलमूत्र विसर्जनाचं जे कार्य असतं, जे आपण उठल्यानंतर करतो, तर ते पण सुरळीतपणे होण्यासाठी हे गरम पाणी पिण्याची सवय ही हेल्प करते. कारण मलावष्टंभ पण ज्यांना असतो तर त्यांचं सो पोट साफ व्हायला सुद्धा ह्याच्याने हेल्प होत असते. तर त्यामुळे ही सवय एक लावून घेणं फार गरजेचं असतं. आपल्याला अजून एक प्रश्न आलेला आहे, पूनम पाटील. ठीक आहे, गॅस होतं तर त्याच्यासाठी सुद्धा मी आत्ता जसं म्हटलं, तुम्ही उठल्या उठल्या जर ओके गर्भाची पिशवी जरी काढलेली असली समजा, तरी इन केस त्याचा आणि पाणी पिण्याचा किंवा पचनाचा असा काही फार संबंध येत नाही. तो वेगळं भाग येतो. गर्भाची पिशवी हा डायजेशनच्या ह्याच्यामध्ये त्याचा काही रोल नाही आहे. पण तुम्ही आत्ता मी जे सांगते पाणी पिण्याचे नियम, तर ते जरी फॉलो करायला सुरुवात केलं तरी तुमचे अर्धे प्रॉब्लेम्स जे पचनाचे आहेत, जसं गॅस होणे किंवा अपचन होणे, तर ते नुसत्या पाण्याच्या पाणी पिण्याच्या सवयी बदलल्यामुळे सुद्धा ते बरे होण्यासाठी तुम्हाला हेल्प होणार आहे. तर तुम्ही हा एक उपाय आत्ता जो मी सांगितला, सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिणे एक ग्लास, ते तुम्ही पिऊ शकता. किंवा तुम्ही थोडंसं ते ते पाणी गरम करताना किंवा तर त्याच्यामध्ये ओवा किंवा जिरे असं टाकून किंवा थोडंसं हिंग पण टाकू शकता किंवा अद्रक टाकू शकता. तर थोडासा काढा केल्यासारखं करून जर ते गाळून कोमट करून पिलत तरीसुद्धा तुम्हाला गॅसेसचा, अपचनाचा त्रास कमी व्हायला मदत होईल. हां, तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि जेवताना जर तुम्ही पाणी पित असलात तर ते पाण्याचं प्रमाण दोन ते तीन घोट असलं पाहिजे. जेवणाच्या अगोदर तीस मिनटं पाणी नाही प्यायचं आहे आणि जेवणानंतर दीड तास पाणी नाही प्यायचं आहे. एवढे दोन तीन नियम जरी पाण्याचे तुम्ही फॉलो केलेत तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या तक्रारी कमी झाल्याचं जाणवेल. तुम्ही ह्या नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा तुम्हाला काय फायदा झाला, किंवा माझ्या नेक्स्ट लाईव्हमध्ये तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला ह्याचा फायदा झाला आहे का नाही. पुढच्या एक आठ दिवसात परत नेक्स्ट लाईव्ह आहे, तर आठ दिवस तुम्ही करून बघा आणि मला नक्की कळवा किंवा कमेंट्समध्ये कळवलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर सकाळी पाणी पिण्याची एक सवय सांगितली मी. त्याच्यानंतर आपण पाणी पिण्याची योग्य पद्धत कुठली आहे. आपण काय करतो, कधी कधी खूप गडबडीत असतो, पटकन जातो फ्रीजचं दार उघडतो, बाटली उघडतो, तोंडाला लावतो किंवा वरनं पितो घटघट घटघट पाणी. तर ह्याच्यामुळे सुद्धा अग्निमांद्य होण्याचे चान्सेस असतात. एकदम पाणी जर पोटात गेलं तर तो अग्नी जो असतो पचन करणारा तो विझायचे चान्सेस आहेत, अग्निमांद्य होतं, आम होतो, त्याच्यामुळे शरीरामध्ये पचन बिघडतं, त्याच्यामुळे वेगळ्या वेगळ्या रोगांना आमंत्रण मिळतं. तर ही खूप चुकीची सवय आहे की तुम्ही फ्रीज उघडून किंवा कुठलंही पाणी उभं राहून घटघट घटघट पिणं ही खूप चुकीची सवय आहे. पाणी हे नेहमी खाली बसून एक एक घोट शांतपणेच पिलं पाहिजे, तरच ते आपल्याला औषधाप्रमाणे कार्य करतं आपल्या शरीरामध्ये. तर आता हा नियम असा तुम्ही करून बघू शकता की मी पाणी पिताना कायम कुठेतरी शांतपणे बसून तोंडाला ग्लास लावून वरून असं पिलं तरीसुद्धा अपचन होतं. तर तोंडाला ग्लास लावून एक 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 घोट अशा पद्धतीनेच मी पाणी पिन असा नियम एक आपण फॉलो करू शकतो, ज्यायोगे आपलं पचन व्यवस्थित राहील आणि आपण जे पाणी पितोय ते शरीरामध्ये औषधाप्रमाणे काम करेल. उभं राहून पि पाणी पिल्याने काय काय दुष्परिणाम होतात तर अपचन होतं, गॅस होतं, गुडघेदुखीचा त्रास उभं राहून पाणी पिल्यामुळे होतो असं आयुर्वेदामध्ये आलेलं आहे श्लोकामध्ये वर्णन. तर ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी परीक्षण करून बघा स्वतःचं की आपण कंटाळा करतोय का शांतपणे बसून पिण्याचा आणि उभं राहूनच पाणी पितोय का कायम वर्षानुवर्ष. तर हे जर तुम्ही करत असाल तर ही सवय जरी बदलली तरी तुमची गुडघेदुखी कमी व्हायचे चान्सेस आहेत. तुम्ही ही सवय नक्की बदलून बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला काय फायदा झाला ह्याचा. कमेंट्समध्ये तुम्ही लिहून कळवू शकता. तर आणखीन दोषांप्रमाणे आपण पाणी किती प्यायचं हे ते मी मगाशी सांगितलं. पित्त प्रकृतीच्या लोकांना जास्त पाण्याची रिक्वायरमेंट असते, कारण त्यांची उष्णता असते शरीरामध्ये, तर थोडंसं अडीच तीन लिटरपर्यंत पाणी पिऊ शकतात. वात आणि कफ प्रकृतीचे जे पेशंट सॉरी व्यक्ती आहेत त्यांनी कफाच्या व्यक्तींनी एक दीड ते दोन लिटर पाणी पिलं तरी सफिशियंट असतं. वात प्रकृती असेल तर मग त्यांनी एक दोन ते अडीच लिटर पाणी पिलं तरी सफिशियंट असतं जनरली. पण तरीसुद्धा तुम्ही जवळच्या तुमच्या डॉक्टरांकडून किंवा तुमची प्रकृतीचं परीक्षण करून घ्या. तुम्हाला आमच्याकडून करून हवं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे. तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन देखील आमचं बुक करून तुमचं प्रकृती परीक्षण करून घेऊ शकता. ज्यायोगे तुम्हाला एकदा तुमची प्रकृती समजली की पुढच्या सगळ्या लाईव्समध्ये जेव्हाही मी सांगेन की वाताच्या स प्रकृतीसाठी हे करायचं आहे, पित्ताच्या हे करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यासाठी कुठला नियम असणार आहे. तर तुम्हाला ते जर करायचं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबरसुद्धा देतो, तर तुम्ही तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन बुक्स बुक पण करू शकता. आणि जसं मी मगाशी म्हणलं की आयुर्वेदामध्ये व्यक्तिरित्या प्रकृती आपण म्हणतो, तर प्रत्येकाची प्रकृती आणि रिक्वायरमेंट किंवा कुठलेही आम्ही नियम सांगू ते प्रत्येकाला लागू नाही पडू शकत. तर तुम्हाला जर पर्सनल कन्सल्टेशन किंवा मार्गदर्शन हवं असेल तर नक्की तुम्ही आमचं कन्सल्टेशन बुक करू शकता.
दुसरी आपली नव सवय आपण काय बदलू शकतो तर हां, जेवणानंतर लगेच पाणी प्यायचं तर ते तर विषाप्रमाणेच ॲक्ट करतं. पण आपण जेव्हा व्यायाम करतो, खूप वेळा आपण बघितलं जातं की स्पोर्ट्स पर्सन जे आहेत, जिममध्ये जे वर्कआउट करत असतात ते व्यायाम करता करताच पाणी पितात पटापट पटापट आणि परत नेक्स्ट व्यायाम. पण असं न करताना जोपर्यंत तुमचा हार्ट रेट सेटल झालेला नसतो व्यायाम करताना, हार्ट रेट सेटल होईपर्यंत शांतपणे बसा, त्यानंतर पाणी प्या, एक एक घोट पाणी प्या आणि नंतर पुन्हा ते पाणी व्यवस्थित आतपर्यंत पोचलं पाहिजे, आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे व्यवस्थित. आणि पाणी पिल्या पिल्या लगेच व्यायाम सुरू करणं हे पण चुकीचं आहे, त्याच्याने पण पोटदुखी होते, अपचन होतं, बरेचसे रोगांना तुम्ही निमंत्रण देऊ शकता. तर तुम्ही थोडं थोडं पाणी व्यायाम करताना तर पिलं नाहीच पाहिजे, पण हार्ट रेट सेटल होईपर्यंत तरी तुम्ही शांतपणे बसा आणि मग पाणी पिलं पाहिजे. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नका, व्यायामानंतर लगेच पाणी पिऊ नका, उन्हातून आल्याबरोबर लगेच पाणी पिऊ नका, असे नियम सांगितलेत आयुर्वेदामध्ये की एकदम पाणी नाही पिण्याचे नियम. ओके, तर त्याच्यामध्ये आपण बऱ्याचदा बघतो उन्हातून आलं की एकदम डिहायड्रेट झालेलं असतं, आलं की घटाघटा पाणी पितो. तसं न करताना थोडंसं बसा शांत, शरीर थंड होण्याची गरज असते. आपण ऊन उन्हातनं आल्या आल्या जसं आपण तव तवा तापलेला असतो आणि त्याच्यावर पाणी टाकतो, चर्रकन आवाज येतो आणि ते पाणी इव्हॅपोरेट होतं. तर त्या पाण्याचे आपल्याला काही फायदेच होत नाहीत जेव्हा आपलं शरीर तापलेलं असतं आणि उन्हातून येऊन आपण पाणी पितो. तर थोडंसं शांतपणे बसा, पाण्यासोबत थोडा गुळाचा खडा वगैरे घेऊ शकता आणि मग एक एक घोट शांतपणे पाणी पिणं गरजेचं आहे. तर असे काही नियम सांगितलेले आहेत पाणी पिण्याबद्दल, तर हे आपण जर फॉलो केले तर आपलं आरोग्य चांगलं राहील आणि वेगवेगळ्या रोगांना आपण केवळ पाण्याने म्हणजे किंवा पाणी पिण्याच्या सवयीमुळे बदलल्यामुळे आपण तोंड देऊ शकतो. तर हे फॉलो करून बघा. दुसरं म्हणजे सिद्ध जल पिण्याचं आजकाल खूप फॅड आलं आहे, म्हणजे तांब्याच्या भांड्यातलं पाणी पि पिलं पाहिजे, चांदीच्या भांड्यातलं पाणी पिलं पाहिजे. तर खरंच तांब्याच्या भांड्यातलं पाणी सगळ्यांनी पिणं योग्य आहे का? तर आयुर्वेद सांगतो की नाही. जर तुम्ही खूप महिनोन महिने वर्षानुवर्ष तांब्याच्या भांड्यात रोज पाणी पिऊन ठेवून ते रोज सकाळी पि पिण्याची जर सवय असेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगेन की तांबं हे उष्ण गुणधर्माचं आहे आणि हे पाणी सगळ्यांना प्यायला अलाउड नाही आहे. एस्पेशली मधुमेहींना तर ते अवॉइड करायला सांगितलं आहे आयुर्वेदामध्ये. ज्यांना पण डायबिटीस आहे त्यांनी तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी खूप दिवस कंटिन्युअसली असं पिऊ नका. तुम्हाला केस स्पेसिफिक जर सांगितलं असेल कोणी की की वैद्यांनी किंवा कोणी सजेस्ट केलं असेल की तांब्याचं पाणी प्या, तर तुम्ही थोडे दिवस पिऊ शकता, पण कंटिन्युअसली तुम्ही हे पिणं खूप चुकीचं राहतं, कारण त्याच्यामुळे शरीरामध्ये शुष्कता वाढते, उष्णता वाढते आणि त्याचे त्याच्यातून टॉक्झिन्स जे निर्माण होऊ शकतात मधुमेहींच्या शरीरामध्ये, ज्याच्यामुळे शुगर लेवल्सवरती सुद्धा परिणाम झालेले दिसून आलेत. तर हे मधुमेहींनी तांब्याच्या भांड्यातलं पाणी शक्यतो पिणे टाळलं पाहिजे असं आयुर्वेदामध्ये वर्णन आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्यांना उष्णतेचे त्रास होतात, ॲसिडिटी आहे, रक्तपित्त, पाईल्स आहेत किंवा तोंड येतं ज्यांना वारंवार, अशा लोकांनीसुद्धा तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिणं हे चुकीचं आहे. बाकी तुम्ही ज्यांना कफ प्रकृती आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे ते लोकं पण थोडंसं पिऊ शकतात तांब्याच्या भांड्यातलं पाणी, पण खूप वर्षानुवर्ष असं नाही प्यायचं. आपण थोडे दिवस पिऊन थोडा ब्रेक देणं हे गरजेचं आहे. वारंवार ते पिणं चुकीचं राहतं. तांब्याच्या भांड्यातलं पाणी कुणी पिलं तर चालेल असं सांगितलं आहे आयुर्वेदामध्ये, तर ते कफ प्रकृतीच्या लोकांना चालू शकतं. पित्त प्रकृतीच्या लोकांनी चांदीच्या भांड्यात ठेवलेलं पाणी किंवा मातीच्या भांड्यामध्ये ठेवलेलं पाणी हे पिलं पाहिजे असं सांगितलं आहे, ज्याच्यामुळे चांदीमुळे आणि मातीच्या भांड्यामुळे उष्णता कमी कर करतं ते शरीरामधली, त्याच्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना ते चालतं. आणि वात प्रकृतीचे जे लोकं असतात त्यांना मातीच्या भांड्यातलं पाणी प्यायला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सिद्ध जलसुद्धा आपण पिऊ शकतो, पण आपल्या प्रकृतीला कुठलं सूट करतंय हे तुम्ही आधी जाणून घ्या आणि मगच ते पाणी पिण्यायोग्य तुमच्यासाठी असेल आणि तुम्ही ते पिऊ शकता. कोणाला काही प्रश्न असतील तर अजूनही विचारू शकता. ज्यांना कन्सल्टेशन बुक करायचं आहे त्यांच्यासाठी आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला असतो, त्याच्यावर तुम्ही कन्सल्टेशन देखील बुक करू शकता. आपल्या चॅनलचे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आणि जर फायदे वाटत असतील ह्या व्हिडिओचे किंवा तुमच्या आजूबाजूला मित्रमैत्रिणींपैकी, नातेवाईकांपैकी तुम्हाला जर माहिती असेल की हा जी पाणी पितो ही सवय चुकीची आहे, त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांनासुद्धा पाणी पिण्याच्या काय सवयी आपण बदलल्या पाहिजेत हे तुम्ही शेअर करून त्यांना एक गिफ्ट क करू शकता, त्यांना एक Health टिप तुम्ही गिफ्ट करू शकता. तर कोणाच्या अशा चुकीच्या सवयी जर तुम्हाला दिसून आल्या तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यायोगे त्यांच्या सवयी बदलून त्यांनासुद्धा त्यांचं आरोग्य चांगलं राहायला हेल्प होऊ शकेल.
ठीक आहे. नेक्स्ट लाईव्ह मध्ये मी नियम नाही सांगणार आहे, पण पुढच्या महिन्यात पण जो पहिला लाईव्ह येईल त्याच्यामध्ये एक पुढच्या महिन्याचा नवीन नियम असणार आहे. तर हा नियम तुम्ही, हे पाण्याचे जे नियम आत्ता सांगितलेत तर ते तुम्ही फॉलो करून बघा एक महिनाभर आणि मला नक्की कळवा की तुम्हाला काय फायदा झाला आहे. धन्यवाद.